आपण पाहत आहात देश माझा न्यूज.
मल्टिपल हॉस्पिटल्सला चेस केलेलं, बट तिथे जो एक विश्वासपूर्ण वातावरण असतं किंवा एक प्रॅक्टिस असते, ती न मिळाल्यामुळे मला आणि एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती. सो असं काही रिस्क येऊ नये, त्यामुळे मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली एक मणिपाल हॉस्पिटलची टीम आणि सरांचे जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची ट्रीटमेंट केली. सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतो आहे तो तुम्ही बघू शकता. आणि मला एकटं फिरणं किंवा कुठे एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोडेफार प्रिकॉशन्स आहेत ते तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईसने घेतोच.
Thank you.
एकदा आपण अँजिओग्राफी केली, आता युजली आम्ही 3 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी करतो, ऑपरेशन नंतर अँजिओग्राफी करतो आणि त्याच्यानंतर रेग्युलर फॉलोअप. आता ती जी रक्तवाहिनी आहे ती हाताला सुद्धा लागते, त्याच्यामुळे OPD मध्ये जेव्हा ते येतात त्यावेळी आम्ही डॉपलर करून ते बघतो की त्याच्यामध्ये फ्लो कसा आहे. सो ते तेवढंच चेक केलं तरी इनफ आहे.
मोया जो आजार आहे, हा आजार आपल्याकडे पहिल्यांदा जिथं आलेला आहे का आधी पुण्यामध्ये होता कुठे?
नाही, होता ना, खूप कॉमन आहे. एशियाटिक पॉप्युलेशन म्हणजे एशियामध्ये हा आजार कॉमन आहे आणि बऱ्याच जणांना हा आजार दिसतो. साधारणपणे लहान मुलांमध्ये जे स्ट्रोक्स येतात त्याचं एक महत्वाचं कारण मोयामोया आहे आणि बऱ्याच हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट पण होते. लहान मुलांना ॲस्पिरिन चालू करावं लागतं या आजारामध्ये, इतका तो डॉक्टर श्रुती सांगू शकते या आजाराबद्दल जास्त, मोयामोयाबद्दल जास्त.
म्हणजे मी कुठेच जाईल आणि तिथे येऊन स्ट्रोक येऊन पडेल किंवा मला तेव्हा विकनेस येईल किंवा कुठला तरी बॉडी पार्ट माझा लॉस होईल, ही भीती कायम मनात होती. माझ्याच नाही तर माझ्या पूर्ण कुटुंबाच्याही मनात तीच भीती होती. सो ते फ्रीडम आता मला आलं आहे की मी एकटा जाऊ शकतो, फिरू शकतो किंवा मला आता काय होणार, हा जो विश्वास आहे तो एक पुढची लाईफ जगण्यासाठी जे मिळतं ते आता मिळालं.
ते फाइंड आउट करणं आणि त्या इव्हॅल्युएशनवर दिसून आलं की ती ब्लड ट्यूब त्यांची होती ती नॅरो होती. इन ॲडिशन आपण बाकीच्या पण काही गोष्टी चेक करतो की त्यांच्या ब्लडमध्ये काही क्लॉट्स होण्याची टेंडन्सी आहे का, ते सगळं आपण इव्हॅल्युएट केलं होतं. सो असं होऊ शकतं की मल्टिपल रिझन्स आहेत, हार्टमधून क्लॉट्स तर नाही आहे, ब्लडमध्ये क्लॉट्स नाही आहे, हे सगळं बघितलं गेलं.
फॉर एक्झाम्पल, आता दीनानाथ असेल किंवा सह्याद्री असेल, तिथे इनडायरेक्ट बायपासेस केले जातात. इनडायरेक्ट म्हणजे काय की स्नायू जो असतो टेम्पोरलिस मसल किंवा वरचं जे मेंदूच्या वरचं आवरण असतं ते मेंदूच्या सरफेसवर डायरेक्ट ठेवतात, जेणेकरून मेंदू ते रक्त थोडंफार शोषून घेतो. तर त्याच्यामध्ये मेंदूला रक्तपुरवठा सुरळीत व्हायला वर्ष लागतं, वर्ष ते 1.5 वर्ष लागतं. याच्या केसमध्ये काय आर्टरी पूर्ण बंदच होती, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट बायपास हा ऑप्शन घेतला, म्हणजे रक्तवाहिनीला रक्तवाहिनी डायरेक्ट जोडली आपण, म्हणजे 0 मिनिटापासून ते सुरू झाला रक्तपुरवठा, बरोबर, ऑपरेशन नंतर. काय टेक्निकॅलिटी खूप जास्त आहे या ऑपरेशनची, त्याच्यामध्ये रिस्क घेणं पण आहे थोडंफार, तुमचं ट्रेनिंग पण हवंय त्यासाठी, तशा प्रकारचं ट्रेनिंग इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे बाकीचे लोक आणि स्टेंटेबल नाही आहे, जसं मी म्हटलं हृदयामध्ये आपण कसं स्टेंट टाकून देतो तशी मेंदूमध्ये स्टेंट टाकता येते, पण याच्या केसमध्ये ते पॉसिबल नव्हतं. त्यामुळे हा एकच पर्याय शिल्लक होता आणि त्याला इतके फ्रिक्वेंट स्ट्रोक्स येत होते. स्कल ओपन करून आपण आतमध्ये जातो आणि त्याच्यानंतर मेंदूच्या वरचं आवरण उघडून ती रक्तवाहिनी शोधतो ज्याला आपल्याला तो बायपास करायचा आहे. आणि ही कानाच्या समोर एक रक्तवाहिनी असते, आपण इथे जर बोट ठेवलं तर बऱ्याचदा पल्सेशन्स लागतात आपल्याला, ज्याला सुपरफिशियल टेम्पोरल आर्टरी म्हणतो. ती या आजारामध्ये अनअफेक्टेड असते, तर ती आर्टरी आपण आतमध्ये घेऊन जातो त्या डिफेक्टमधून स्कलच्या, आणि मग तिला आपण मेंदूच्या रक्तवाहिनीशी जोडतो असं.
आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलात की ब्लड प्रेशर त्यांना कायम हाय ठेवावं लागतं, सो त्यामुळं इतर ऑर्गन्सला भविष्यात काही
हाय ठेवायला. नाही, खूप हाय नाही ठेवत आपण, अराउंड 140 150. लो झालेला थोडासा प्रॉब्लेम असतो. प्रेशर हेड ठेवणं गरजेचं आहे. जसं नळाला आपल्या पाणी येण्यासाठी प्रेशर हेड लागतं तसं ते प्रेशर हेडसाठी नॉर्मल ब्लड प्रेशर किंवा थोडंसं जास्त ठेवणं गरजेचं आहे.
सर, तुम्ही म्हणाला होतात मगाशी की ॲस्पिरिन गोळी देता तुम्ही लॉंग टर्मसाठी त्यांना कायमस्वरूपी, तर मग त्यांच्या त्या सर्जन म्हणजे जे ब्लॉकेजेस वगैरे जे निर्माण झाले त्या ह्याच्यामध्ये, तर तिथे काय म्हणजे ब्लड त्यांचं जे आहे ते गोठण्याचं प्रमाण वगैरे असं काही झालं का तिथे प्रक्रिया?
म्हणजे कसं आहे की ऑलरेडी त्याची रक्तवाहिनी ब्लॉक आहे, तर रक्त पातळ व्हावं यासाठी आपण ॲस्पिरिन गोळी चालू करतो. ॲटलिस्ट प्रेशर हेड जसं मी म्हटलं तर फ्लो जास्त वाढावा, मेंदूला रक्तपुरवठा वाढावा याच्यासाठी जे जे करता येईल ते आपण या आजारात करतो. मग एक झालं बीपी वाढवणं,
मग त्या स्ट्रोकचं कारण तेही होऊ शकतं का? म्हणजे कारण ते तुम्ही ॲस्पिरिन गोळी रक्त पातळ होण्यासाठी देताय, तर म्हणजे त्या नसा तिथे ज्या ब्लॉकेजेस निर्माण झाले ते रक्त गोठण्यामुळे वगैरे पण असं रक्ताला घट्टपण वगैरे आलं त्यामुळे पण होऊ शकतं का?
करेक्ट. हा नाही, याच्या केसमध्ये तसं नव्हतं. याच्या केसमध्ये ती आर्टरी स्ट्रक्चरली बंद झाली होती, एकाच ठिकाणी एका फोकल पॉइंटला ती बंद झाली होती, बाकी सगळं नॉर्मल होतं त्याच्या मेंदूचं, ती एकाच ठिकाणी ती बंद झाली.
ओके.
डॉक्टर श्रुती पण आहेत आपल्या.
काही कॉल्स वगैरे असतात, त्यात स्ट्रेस येतो, बट त्यानुसार मी स्क्रीन टायमिंगमध्ये एका तासाने एक 10 मिनिटाचा ब्रेक घेतो. त्यानुसार थोडा जे विजन लॉस होतो वगैरे या गोष्टीतनं थोडासा रिलॅक्सेशन मिळतं आणि मग ते कंटिन्यू करतो. बाकीचे सजेशन डॉक्टर्सकडनं घेतच असतो.
बट त्यात सांगण्याचा एकच आहे की असे एपिसोड्स येतात, पण तेव्हा आपल्याला थोडीशी हिंमत, म्हणजे एक फॅमिली स्ट्रेसमध्ये असते, डॉक्टरांचे आपण कन्सल्टेशन घेत असतो, एक आपल्याला तो विश्वास डॉक्टरांवर ठेवावा लागतो आणि आपल्याला स्वतःची इच्छाशक्ती असेल तर मग त्यानुसार डॉक्टरही खूप आपल्याला चांगलं ट्रीट करू शकतात आणि रिझल्ट्स मिळतात चांगले. कारण ज्यावेळी आम्हाला सर्जरीच्या आधी रिस्क फॅक्टर डॉक्टरांनी सांगितले होते, ते रिस्क फॅक्टर ऐकल्यानंतर थोडीशी हिंमत आमची एक होती भीती की मनात, पण त्यानंतर मग शेवटी असंच ठरलं की एक देवाची कृपा, डॉक्टरांचे नक्कीच खूप जास्त त्यामागे म्हणजे त्यांची जी प्रॅक्टिस असेल, त्यांचे सगळ्या बाकीच्या गोष्टी त्या खूप इम्पॉर्टंट ठरल्या आमच्यासाठी आणि त्यांचे डिसिजन्स घेणंही, कारण आम्हाला आतापर्यंत इतक्या ठिकाणी फिरलोय, डिसिजन घेणारे डॉक्टर नव्हते मिळाले. सो त्यांनी जे डिसिजन्स घेतले आमच्या बाबतीत तेही खूप आणि त्या डिसिजन्सवर आम्ही विश्वास ठेवतो. सो तो विश्वास, थोडी इच्छाशक्ती आणि बाकी सर्व त्यांच्या प्रयत्न, यातनं मला तरी वाटतं की क्रिटिकलमधनं पेशंटही बाहेर येऊ शकतो.
तुम्ही बऱ्याच हॉस्पिटलला गेले, म्हणजे पहिले जेव्हा तुम्हाला पहिला स्ट्रोक आला तर त्यांनी काय सांगितलं होतं?
हां. त्यांनी असं सांगितलं होतं की तुमचं ब्लड जे आहे ते ठीक झालं आहे, त्यामुळे तिथे क्लॉट्स येत आहे, सो ते ब्लड थिनर्स वगैरे यूज करून आपण हे करूया.
मग तुम्ही सेकंड ओपिनियन कसं घेतलं, म्हणजे कसं कसं त्याला डील करत यांच्यापर्यंत पोहोचला, ते कसं झालं?
तर मी फर्स्ट टाइम पहिल्यांदा अनकॉन्शियस झालो रात्री 1 वाजता. सो तेव्हा तर मी त्या हॉस्पिटलला शेवटी आम्हाला जवळपास फॅमिलीने नेलं आणि तेव्हा केलं. बट त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्ट्रोक आला, नॉमिनल होता, मग त्यांनी पुन्हा तिथेच नेलं, बट थर्ड स्ट्रोक आला आणि त्याच्यात मला डोळ्याला दिसणं बंद आलं. सो मग आम्ही एका जवळच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला गेलो, तिथे माझा पहिल्यांदा DSA झाला. तेव्हा कळलं की ती आर्टरी बंद झाली. सो मग आम्ही त्या दृष्टीने की याच्यावर आता पुढे ट्रीटमेंट कशी होऊ शकते, सो डॉक्टरांना चेस करत गेलो. प्रत्येक डॉक्टराचे जे डॉक्टर्स भेटायचे आम्हाला त्यांच्या सजेशन्सनुसार दुसऱ्या डॉक्टरांकडे जातो. त्यानुसार आम्ही रिसर्च करत करत तर आमच्या ओळखीचे एक मेडिकल फील्डमध्ये आमचे रिलेटिव्ज आहेत, त्यांच्याकडनं आम्हाला डॉक्टरांना आणि माझे होमिओपॅथीचे रेग्युलर डॉक्टर आहेत, त्यांनी डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केला, डॉक्टर लागले तर त्यांनी डॉक्टरांशी, आम्ही त्यांच्या सजेशन्सनुसार सरांकडे आलो आणि मग तिथून आम्हाला बाकीची पुढची सगळी ट्रीटमेंट.
यांनी तुम्हाला सजेशन दिल्यानंतर लगेच तुम्ही त्या हे केलं का, म्हणजे ॲग्री केलं का?
आम्हाला काही डॉक्टरांनी सांगितलं होतं सर्जरी करू शकतो असं, बट ते सांगताना जी सर्जरी सांगत होती ती काय म्हणजे बरेचसे डॉक्टर असे होते की आम्ही दोन तीन डॉक्टरांकडे गेलो ना, तर एकांचं ओपिनियन वेगळं, दुसऱ्याचं ओपिनियन वेगळं आणि एका डॉक्टरांनी तर मध्ये सांगितलं की सर्जरीची गरज नाही, सर्जरीची गरज नाही, पण मग स्ट्रोक येत होते, त्यात पार्ट जात होते. सो मी जसं आधी मेन्शन केलं तसंच की मी वेट करू शकत नव्हतो ट्रीटमेंटसाठी. 2-3 महिने आपण ऑब्झर्वेशनमध्ये आहोत. सो तो वेट करण्याचा पिरियड माझ्याकडे नव्हता. सो मी डॉक्टरांना चेस करतो. सो पुढे मला जसं त्यांनी या, सो जेव्हा यांच्याकडे आलो तेव्हा मला हे कळालं की एक तर वेल कॉन्फिडंट, सो आपण एक पेशंटच्या ह्याच्याने आपण विचार करतो, सो वेल कॉन्फिडन्स आणि जे सजेशन किंवा समजून घेण्याची वेळ होती ती. आणि का बऱ्याचशा डॉक्टरांनी जो DSA वगैरे व्हायचा तो कन्सिडर माहीत नाही का होत नव्हता. डॉक्टरांनी पाहिल्यानंतर आम्हाला ते अगदी समजावून सांगितलं पिक्चर की कसं असतं पेशंट. तो पेशंटला एक विश्वासात घेऊन जे करण्याची पद्धत होती ती डॉक्टरांकडे खूप चांगली होती. सो मग आम्ही विश्वास केला.
माझा प्रश्न डॉक्टरांशी आहे. ही एक रेअर केस आहे, ही एक रेअर केस आहे तर
रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती आणि त्याच्या पुढे रक्तप्रवाह खूप कमी होता, जे अँजिओग्राफीवरती आपल्याला कळलं. तर एक्झॅक्टली कशामुळे बंद झाली याच्यासाठी आम्ही न्यूरोलॉजिस्टचे पण ओपिनियन घेतले. तर व्हॅस्क्युलायटिस म्हणजे रक्तवाहिनीचं इन्फ्लमेशन किंवा रक्तवाहिनीला आलेली सूज, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे ब्लॉकेज होऊ शकतात. कधी कधी अथेरोस्क्लेरोसिस म्हणजे कोलेस्ट्रॉलमुळे जसे हृदयाच्या रक्तवाहिन्या बंद पडतात त्याच्यामुळे पण ब्लॉकेज होऊ शकतं. पण हेमंतच्या केसमध्ये व्हॅस्क्युलायटिक वर्कअप जो आहे तो पूर्णपणे निगेटिव्ह आला होता. आणि जसं मी म्हटलं, एक मोयामोया नावाचा आजार आहे, त्याच्यामध्ये पण रक्तवाहिनी स्कल बेसला म्हणजे मेंदूच्या ठिकाणी बंद होऊ शकते. तर एक्झॅक्ट रिझन सांगणं खूप अवघड आहे हेमंतच्या केसमध्ये, कारण आपण तिथे बायोप्सी घेऊ शकत नाही त्या रक्तवाहिनीची. खूप मोठी रक्तवाहिनी असते ती, we cannot touch that blood vessel असं आहे. सो ओव्हरऑल आम्हाला असं वाटतं की इडिओपॅथिक म्हणजे ज्याचं कारण आपल्याला सापडू शकलो नाही असाच आजार आहे आणि त्याच्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता, हे तर अँजिओग्राफीमध्ये खूपच स्पष्ट दिसत होतं आणि ज्या प्रकारची त्यांना लक्षणं होत होती. आणि याच्या अगोदर अशा प्रकारचे आजार ट्रीट केल्यामुळे तो विश्वास होता की स्ट्रोक्स तर नक्कीच त्याचे कमी होतील. रिस्क सर्जरीमध्ये आहेच, म्हणजे कुठल्याही ब्रेन सर्जरीमध्ये असते, खास करून बायपास सर्जरीमध्ये थोडी जास्त रिस्क असते, because जसं मी म्हटलं त्या 30 मिनिटांमध्येच आपल्याला ते टाके घालावे लागतात. थोडं जास्त वेळ गेला तर मेंदूला नवीन स्ट्रोक्स येऊ शकतात, बीपी थोडंफार कमी जास्त झालं तरी पण नवीन स्ट्रोक्स येऊ शकतात. त्याच्यामुळे हे खूप टीम वर्क आहे. डॉक्टर श्रेय, मी, आम्हाला ज्या स्टाफ असतो त्यावेळेचा, तो सुद्धा खूप महत्वाचा आहे. इनफॅक्ट एकदा त्याची सर्जरी आम्हाला पोस्टपोन करावी लागली कारण स्टाफ नव्हता. सो आम्हाला तो ट्रेंड स्टाफ लागतो, कारण मायक्रोस्कोपवरून मी डोकं इकडे नाही वळवू शकत. तिथे ते ठेवून मला ताबडतोब तो धागा मिळावा लागतो पुढच्या काही सेकंदामध्ये. पहिला टाका मारल्यानंतर दुसरा, तिसरा, असं असतं. त्यामुळे अतिशय हे तो त्या 30 ते 35 मिनिटाचा हा खूप क्रिटिकल कालावधी असतो. त्याच्यामुळे चॅलेंजिंग जसं मी म्हटलं असतंच हे. पण याच्या अगोदर अशा केसेस केल्यामुळे हँडल आणि जसं मी म्हटलं तसं दोघांचं पण आमचं एज्युकेशन ते फेलोशिप झाल्यामुळे we were confident. आमचे टीचर्स म्हणजे श्री चित्र तिरुनाल इन्स्टिट्यूट जे आहे त्रिवेंद्रमचं नॅशनल इन्स्टिट्यूट आहे, तिथून आम्ही ट्रेनिंग घेतलं. तिथे या प्रकारच्या केसेस खूप रेग्युलर होतात. आठवड्यातनं 2 ते 3 ऑपरेशन्स होतात अशा प्रकारचे. ऑल ओव्हर इंडियाचे पेशंट्स तिकडे येतात.
तुम्ही ही सर्जरी पहिल्यांदाच केली की आधी पण?
आपण हार्टमध्ये बायपास बद्दल ऐकतो नेहमी. करोनरी आर्टरी जर ब्लॉक झाली तर सगळ्यात अगोदर कार्डिओलॉजिस्ट स्टेंट टाकतात, बरोबर? त्याला आपण PTCA म्हणतो. आणि स्टेंट पॉसिबल नसेल तर मग बायपास सर्जरी केली जाते हार्टमध्ये. सिमिलरली ब्रेनमध्ये सुद्धा जर एखादी रक्तवाहिनी बारीक झाली असेल तर अगोदर आपण स्टेंटिंगचा ऑप्शन बघतो आणि ते जर नसेल तर खूपच रेअर सिनॅरिओमध्ये बायपास नावाचा एक ऑप्शन असतो. आता ब्रेनमध्ये बायपास तुम्ही खूप ऐकलं नसेल, कारण हे खूपच रेअर आणि अतिशय नाजूकपणे परफॉर्म केली जाणारी सर्जरी आहे. सो हेमंतच्या केसमध्ये मिडल सेरेब्रल आर्टरी म्हणजे जी रक्तवाहिनी आपली गळ्यामधून ब्रेनमध्ये एंटर झाल्यानंतर दोन भाग होतात त्याचे, अँटेरियर सेरेब्रल आर्टरी आणि मिडल सेरेब्रल आर्टरी. तर ही आर्टरी पूर्णपणे बंद झाली होती आणि ती इतकी बंद झाली होती की त्याच्यामध्ये स्टेंट टाकणं पॉसिबल नव्हतं. We had consulted almost 5 ते 6 हॉस्पिटल्समध्ये तो फिरला होता, रुबी, जहांगीर, KEM hospital, आणि सगळीकडे त्याला सांगितलं की स्टेंट तर पॉसिबल नाही आहे. आणि आम्ही पण सुरुवातीला आमच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर ईशांत रेगे आहे, डॉक्टर संतोष पाटील जे इंटरव्हेन्शन्स करतात, त्यांच्यामध्ये हा स्टेंटचा ऑप्शन आहे का बघितला, तो नव्हता. So finally we had to go ahead with the bypass surgery. Bypass म्हणजे काय? जिथे ती रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली त्याच्या पुढे दुसरी हेल्दी रक्तवाहिनी जोडायची. जसं आपण हार्टमध्ये इंटरनल मॅमरी आर्टरी जोडतो करोनरी आर्टरीला, तशीच कानाच्या समोरची एक सुपरफिशियल टेम्पोरल आर्टरी असते जी या आजारामध्ये नॉर्मल असते, ते आपण अँजिओग्राफीमध्ये कन्फर्म करतो. आणि मग मेंदूच्या वरचं जी कवटी आहे ती कट करून ती रक्तवाहिनी मेंदूच्या आतमध्ये नेतो आपण आणि ती मेंदूच्या रक्तवाहिनीला जी मिडल सेरेब्रल आर्टरी ब्लॉक होती त्याच्या पुढे नेऊन आपण त्याला अतिशय बारीक धागे असतात जे उघड्या डोळ्याला दिसत नाही, त्या धाग्यांनी आपण हे स्टिचेस करतो. आणि ब्रेनमध्ये जी करोनरी आर्टरी फॉर एक्झाम्पल हार्टमध्ये असतं ती साधारणपणे 10 ते 11 मिलीमीटरची असते, ही तर 6 ते 7 मिलीमीटरची असते, त्याच्यापेक्षा पण बारीक असते. सो अतिशय चॅलेंजिंग सर्जरी होती आणि खूप कमी सेंटर्समध्ये ऑल ओव्हर इंडिया ही सर्जरी परफॉर्म केली जाते, म्हणून ही स्पेशल केस आहे. आणि बऱ्याचदा आपण मोया मोया हा एक आजार असतो ज्याच्यामध्ये इंटरनल कॅरोटिड आर्टरी प्रोग्रेसिव्हली काही कारणाकरता हळू छोटी होऊन जाते. तर आम्हाला असं वाटलं की हेमंतमध्ये पण त्याच प्रकारचा आजार असेल, पण एक्झॅक्टली त्याच्या आर्टरी का बंद झाली हे इडिओपॅथिक म्हणजे ज्याला एक पर्टिक्युलर काही कारण नाही असं म्हणता येईल, किंवा वॅस्क्युलायटिस, रक्तवाहिनीचं काही इन्फ्लमेशन झालं असेल कुठल्या कारणामुळे, त्याच्यामुळे ही आर्टरी बंद झाली असेल. आणि त्याचा त्रास त्याला असा होता की वारंवार त्याच्या लेफ्ट साईडला स्ट्रोक्स यायचे, डावी बाजू त्याची लुळी पडायची, पॅरालिसिस व्हायचं काही सेकंदांकरता आणि ते इम्प्रूव्ह व्हायचं. त्याचा अर्थ काय होतो की रक्तप्रवाह त्याच्या उजव्या मेंदूला खूप कमी होता. जेव्हा केव्हा स्ट्रेस यायचा, स्ट्रेस म्हणजे काय, समजा बीपी थोडंसं कमी झालं म्हणजे 140 ते 130 झालं, तर लगेच ज्या मेंदूला ऑलरेडी रक्तप्रवाह कमी आहे त्याला अतिशय जास्त कमी होऊन जायचा आणि मग त्याला ते स्ट्रोक्स यायचे आणि ते इम्प्रूव्ह पण व्हायचे, त्याला आपण ट्रान्झिएंट इस्चेमिक अटॅक्स म्हणतो. तर अशा आजारामध्येच आपण हा बायपासचा ऑप्शन ठेवू शकतो. आणि त्याला I think 8 महिन्यापासून हा त्रास होता आणि चौथ्या अशा अटॅकमध्ये त्याच्या डाव्या डोळ्याची विजन सुद्धा पूर्णपणे गेली आणि he became completely blind in the left eye. तर त्याचं रिझन आम्हालाही कळू शकलं नाही की उजव्या बाजूची रक्तवाहिनी ब्लॉक असल्यामुळे डाव्या डोळ्याची विजन का जायची. आणि सुरुवातीला म्हणजे it was difficult to believe also. आम्ही त्याच्या बऱ्याच टेस्ट केल्या, व्हिज्युअल इव्होक पोटेन्शियल नावाची एक फायनल टेस्ट असते ती सुद्धा आम्ही केली, तर त्याची लाईन पूर्णपणे फ्लॅट होती व्हीईपीची. पण सर्जरी नंतर surprisingly he regained his vision in the left eye the next day आणि that was difficult to believe for us also. Doctor Shruti येतील आता थोड्या वेळात, आमचे न्यूरोलॉजिस्ट आहेत, त्यांना सुद्धा विश्वास नाही बसला आणि खरंच ते अवघड आहे विश्वास ठेवणं की डाव्या बाजूची विजन या सर्जरीनंतर कशी परत. आणि of course he does not have any stroke episodes after that. पुन्हा त्याला तो तसे पॅरालिसिसचे काय आले नाहीत आणि होपफुली याच्या पुढे पण कदाचित येणार नाहीत. त्याला सांगितलंय आम्ही की तुझं बीपी नेहमी हाय राहायला पाहिजे, दिवसातून तो 7 ते 8 वेळा त्याचं बीपी अजूनही मोजतो. आणि कसं आहे, हा इस्चेमिक ब्रेन आहे. इस्चेमिक म्हणजे कसा वल्नरेबल ब्रेन आहे, त्याच्यामुळे त्याला कुठलाही स्ट्रेस झाला तर तो रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण बायपास करून तो रक्तप्रवाह आता वाढवलेला आहे. अशा प्रकारचे हे रेअर ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे तुम्हा सर्वांसोबत हे शेअर करावं असं आम्हाला वाटतं.